फायनली आम्ही आता मामाकडे आलोय, तर पोहोचलोय. आता मी इथून चालत, तिला जमत नाही गाडी चालवायला, त्यामुळे मी पायी पायी. ती म्हातारी आई बघा कशी जेवता. जेवण झाला काय गे? वाटी येत काय ठेवले मग?
भात जमाना.
हां.
तिचं नाचन कितें म्हाका तुमचं
आणि हिला आमच्या बसायलाच जागा नाही.
तो आता वरचो टोप कोण येतलो?
काय आता बघ.
बघा कशी जेवते.
बरं दिसलं.
आणि आमची सावतीन काकी बघ कसली भारी आहे आमची सावतीन काकी बघा.
कोणाक सांगतो कोणाक खरंच अगो अगो काय
बुकेला ह्या बघा. आम्ही येणूच नाही.
होचो काढता आणि ते बघलो.
आमचं जेवण मसूरची आमटी, ही छोले, बटाटे
अगो आता इकडे तर जे आधी आणि मध्ये रात्री जाता अगो चले ना देव
आणि ढबू मिरची आणि पापड.
सोय दे बाका.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. मग मी आणि माझी मावशी आता आई बरोबर खाली बेडे वेचायला जाते. बेडे म्हणजे सुपारी, आम्ही इथं बेडे म्हणतो. सुपारी वेचायला आता आम्ही निघालोय. आता पहिला आम्ही दुकानात जातोय काहीतरी थंड असं घ्यायला. ते आमच्याकडे एक काकी येते, तिला थंड पाहिजे झालं म्हणून आम्ही थंड आणायला नागेशच्या दुकानात चाललो. चला तर मग जाऊया. माझा ड्रायव्हर आहे हा बघा, ती ड्रायव्हर आहे माझी.
आपण
खाली खाली जाऊचं आमका थंड दे. चल सावतीन काकी, सावतीन काकी. हो, याक मोठा असं दी 45 काकी दिवाला आता. आणि आणि काय खायला आहे बघ आपण काय काय घेतलं. चला तर मग आता आम्ही चाललोय माडात दुकानात जाऊन आपण खायला वगैरे घेऊन आलेलो आहे. म्हणजे हे माझ्यासाठी आहे आणि ते सावधीन काकीसाठी आहे. त्यातलं पण थोडं थोडं मी पण खाणार. आणि ते बघा आमचं घर. ती बाई ये ये,
काय आई
ती काय घोड्याक बघी होती.
तुका तू घेऊन ये गाडी चल.
चला आपण गाडी घेऊन जाणार होतो, तिचं मन बदललं लगेच. ती आता गाडी तिथे ठेवली मागे त्या साईडला. आणि आता आम्ही तिघं पण चालत चाललो. ही बघा आई, आईच्या माळात चाललो आम्ही, आईच्या माळात बेडे वेचायला, सुपाऱ्या वेचायला. चला तर मग जाऊया आपण चालत चालत चालत. हा रोड तुम्हाला कळलाच असेल, आपण मागे पण इथून गेलेलो आहोत आणि आपला इथला पण ब्लॉग झालेला आहे, इथूनच चालत जातोय. चला हे बघा आता आपण आलोय आईच्या माडात.
किती वय गे गे सावतुनी काय गे ऐक तरी माझ्याकडे जुने मॅक्स बायको मी तुला लाई करून हाडते त्या वय हिंगेचं ना आमच्या तोंडाला लागा नको अजिबात. शिस्त नाही
माका सांग नको हा, बुतूत काय इला तर घे, थंडा घे तुझा. चला तर मग आता आपण हे सुपारी वेचूया. बेडे वेचायला आलोय, नाही तर आई आम्हाला ह्या बेड्याने मारेल, नाही बेडे वेचले तर. चला बेडे वेचूया आपण, थोडेसे बकेट्स घेऊन येऊया आणि ह्याच्यामध्ये आपण आता बेडे वेचूया. आणि हे बेडे वेचून झाल्यानंतर हे सुकत घालायचे आहेत. हे लगेच यूज नाही करत कारण बेडा हा अजूनही ओला आहे आणि नंतर आपण सुकत घालणार आहे घरी घेऊन जाऊन. खूप बेडे आहेत, आजच्या दिवसात तरी होणार नाहीत हे, जेवढे जमतील तेवढे आम्ही वेचून. लहान असताना मी शाळेत असताना ना पण मी इथेच होती, त्याच्यामुळे मी इथे बेडे वेचायला यायचे आईसोबत. तेव्हा आम्ही शर्यती लावायचे, सगळ्यात जास्त कोणाची बकेट्स भरते बेडे वेचून. आता परत आले, बघूया आज परत शर्यत आईबरोबर आणलं आहे, कोणाचे जास्त बेडे वेचून होतात. चला तर मग बेडे वेचायला.
चला आम्ही त्या साईडचे बेडे वेचूया. मी आणि मावशी तिकडचे बेडे वेचतो, आई आणि ती काकी एकत्र तिकडे वेचतील, कारण थोडे थोडे करून वेचायला हवे, जेवढे होतील तेवढे पूर्ण करायला पाहिजे. चला तर मग करूया. आता आम्ही 2 पिशव्या भरून झालेल्या आहेत आणि आता अजून बरेच बेडे वेचायचे आहेत. वन साईडचे मागे आम्ही वेचत होते ते पूर्ण झाले. इकडचे बेडे आता आम्ही सगळे वेचून घेऊया, थोडेसेच राहिले ह्या साईडचे. ह्या साईडचे मागचे सगळे बेडे त्या कोपऱ्यापर्यंत झाले, आता इकडचेच राहिले. मग इकडचे बेडे वेचून झाल्यानंतर सगळे पॅक करा आणि नंतर आम्ही घरी जाणार. नंतर तेच बेडे उद्या किंवा आज संध्याकाळी घरी स्लॅबवरती सुकत घालणार. त्याला सुकायला लागतात, सुकल्याशिवाय त्याचा साल निघत नाही आणि त्यामध्ये तो गर असतो ना, तो ओला असतो, तो पूर्णपणे तो सुकायला हवा. तो सुकला ना का मग व्यवस्थित सुपारी तयार होते त्याची, नंतरच ती बाजारात विकली जाते. चला मग आपलं जेवढं राहिलंय तेवढं ते करूया आणि नंतर निघूया घरी जायला. हे बघा एक बादली आता पूर्ण भरली आहे. आता आपण इकडच्या साईडला थोडेसे राहिले, इकडचं झालं. ही सगळी केळीची झाड आहेत ही बघ. का नंतर मग आपण घरी जाऊया.
काल पैसे देऊन गेलो.
हे बघ, हे बारके बारके सुपाऱ्यांचे कोंब ना इथे असं रुजत घालून ठेवलेले होते, ऑटोमॅटिक नंतर ते रुजलेले आहेत. ह्यांना स्पेशल विकत आणून असं वगैरे नाही, ह्याच बेड्यांचे बेडे असं एक रुजत घालून हे बेडे आता हेच बेडे नंतर मोठे मोठे होणार. ह्याच्यातले हे काढून नंतर सेपरेट व्यवस्थित ते लावले जातात. हे बघा, हे छोटे बेड्यांचं झाड आहे. फायनल सगळे झालेले आहेत वेचून, आता जेवढे होते तेवढे संपले. आता आम्ही संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता पूर्ण काळोख होत आलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही निघालोय घरी.
अरे काठी घेतला आणि पडायचे माका विचारते बाबू खडे गेले सुगुडला.
चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि आमची काजीची ना सुपाऱ्यांची बाग कशी वाटली हे नक्की मला सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.
ये जाऊ पहिला, ये जाऊन ये सुगुडला.
चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.